आता आपण एक लगी शिकूया. थापेमध्ये वाजते ती लगी. भजनामध्ये, कीर्तनामध्ये, हरिपाठामध्ये याचा खूप वेळा वापर करू शकतो आपण. म्हणजे आपण हरिपाठामध्ये कंटिन्यू एक 2-3 मिनिटं वाजवू शकतो तिला. भजनामध्ये जेव्हा भजन उठवायचं असतं, म्हणजे असं एकदम जरा जेव्हा रंग भरणी येते आपल्या भजनाला, तेव्हा आपण या लगीचा उपयोग करू शकतो. अशा आपल्याकडे दोन दोन टाईपमध्ये लगे आहेत, त्या तुम्हाला दाखवतो कशा वाजतात त्या बघा आणि त्याचे बोल बघ कसे आहेत. हा, पकड इकडे जरा. धेत्तान तेत्तान तेत्तान धेत्ता गिन धेत्तान तेत्तान तेत्तान धेत्ता गिन धेत्तान तेत्तान तेत्तान धेत्ता गिन धेत्तान तेत्तान तेत्तान धेत्ता गिन. या थापेमध्ये वाजवायच्यात आपल्याला. आता याचं कसं वाजतात ते बघा. धेत कसं वाजवतो बघ. धेत धेत, इकडे पहिला ग आणि इकडे बंद, हा न, हा एकदम वाजवायचं. धेत्ता, ता खुल्ला वाजवायचा. धेत्ता न, हा दुसरा न आहे तो परत दाबायचा आहे. धेत्ता न तेत्ता न तेत्ता न धेत्ता गिन धेत्ता न तेत्ता न तेत्ता न धेत्ता गिन धेत्ता न तेत्ता न तेत्ता न धेत्ता गिन तेत्ता न तेत्ता न तेत्ता न धेत्ता गिन तेत्ता न तेत्ता न तेत्ता न धेत्ता गिन तेत्ता न तेत्ता तेत्ता न धेत्ता गिन तेत्ता न तेत्ता न तेत्ता न धेत्ता गिन तेत्ता न तेत्ता. आणि दुसरी एक लगी आहे बघा. धेत्ता घिन धेद्धाग धेत्ता घिन धेत्ताग धेत्ता गिन धेद्धाग धेत्ता गिन धेत्ताक धेत्ता गिन धेद्धाग धेत्ता गिन धेत्ताक. ही पण थापेमध्येच वाजवायची. बघा ही कशी वाजवेल. धेत्ता गिन धेद्धाग धेत्ता गिन धेत्ताक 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 धेत्ता गिन धेद्धाग धेत्ता गिन धेत्तान तेत्तान तेत्तान तेत्ता गिन तेत्तान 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 तेत्ता गिन धेद्धाग धेत्ता गिन धेत्ताक धेत्ता गिन धेद्धाग धेत्ता गिन धेत्ताक धेत्ता गिन धेद्धाग धेत्ता गिन धेत्ताक. समजलं? आता आपल्याला ते कसे बोल वाजवायचे मला एकदा दाखव वाजव ना तू. धे दोन्ही साईडने वाजव. धेत्तान धेत्तान तेत्तान तेत्तान धेत्ता घिन धेत्तान तेत्तान तेत्तान धेत्ता घिन.
धेत्तान तेत्तान तेत्तान धेत्ता घिन. आहे ना सोपी लगी एकदम, एकदम इझी वाजते. हा, जास्त म्हणजे कठीण नाही ते. आता एक दुसरी एक लगी आहे बघ. धेत्ता घिन धेद्धाग धेत्ता घिन धेत्ता घिन धेत्ताग. हा ता दोन्ही साईडने वाजेल. धेत्ताग धेत्ता घिन धेत्ता घिन धेत्ता. हा ता सिंगल आहे. धेत्ता धेद्धाग धेत्ता घिन धेत्ताग. बरोबर आहे. धेत्ता घिन धेद्धाग धेत्ता घिन धेत्ताग. बघा एकदा परत याचे बोल बघा. पहिला बोल बघा. धेत्तान तेत्तान तेत्तान धेत्ता घिन. आता दुसरा बोल बघ. धेत्ता घिन धेधाग धेत्ता घिन धेत्ताग. हा ता दोन्ही साईडने वाजेल आणि पहिला ता आहे तो सिंगल वाजेल. धेत्ता घिन हा सिंगल वाजेल. धेत्ता घिन धेधाग धेत्ता घिन धेत्ताग. हा शेवटचा ता आहे, हा दोन्ही साईडने वाजेल. इकडे क वाजेल आणि इकडे हा एकदम वाजवायचे. हा परत वाजव एकदा, बोलून वाजव. वा. आता दुसरी लगी घेऊया. हं? धेत्ता गिन धेत्ताग धेत्ता गिन धेत्ताग धेत्ता गिन धेत्ताग धेत्ता गिन धेत्ता गिन धेत्ताग धेत्ता गिन धेत्ता गिन धेत्ताग धेत्ता गिन धेत्ताग धेत्ता गिन धेत्ता गिन धेत्ताग धेत्ता गिन धेत्ताग गिन धेत्ताग धेत्ता गिन धेत्ताग धेत्ता गिन धेत्ताग तान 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 धेत्ता गिन तान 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 धेत्ता गिन तान तान ताग धेत्ता गिन ताग धेत्ता गिन ताग धेत्ता गिन ताग.
याला काय बोलतात? थापेवरच्या लग्या. हा, ठीक आहे.